कमाल झाली स्प्लेंडर घेतली, लोकांची जळाली चड्डी. या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली मिठी,
ह्या माणसाच्या पुरा गोळ्या संपलाय माय.
मिठी, या नटीनं मारली.
माय वो काही समजते की मस्ते की नाही तुम्हाला? दिवस रात्र काय त्या गाडीचे स्वप्न पाहता? पाच जरा त्या म्हैसले कायची लाल केली सगळी तिले. जा बांधून ये तिले वाड्यामध्ये. हो बिचारील किती लगडली.
काय करतो dilip भाऊ?
काय नाही होय, आपलं हे रोजचे काम.
असं आहे का?
हा, तुझं काय चालला?
काय सांगू भाऊ, सगळा शनी लागलाय बा मागे, सगळ्या जगात संकट आलाय बा मागे, काय सांगू.
संकट आलाय?
हा.
अरे काय टेन्शन घेतो तू, आहे ना आपला माणूस.
कोण?
अरे संकट मोचन जय हनुमान. चल आज शनिवार आहे, तुझे सगळं शनी दूर करतो.
चाल मग. का रे भाऊ, संकट नाही की
संकट?
हा.
अरे नायगावचे घंटे मारते म्हणता, किती जणांचे संकट दूर झाले आणि तू हे काय शनी लावली आहे? चल.
मी चप्पल चोरी गेली रे भाऊ.
प्रिया मेल्या माझ्या तुझ्या मागे चांगली शनी दिसते रे भाऊ.
का रे भाऊ, आता मी चप्पल.
काही टेन्शन न घेऊ, मी जसं सांगतो असं करा आता, हा?
बर.
हे पाय, आधी जेबी चांगली चप्पल दिसशील ना ती लवकर घ्या आणि फटकन सटा काढून भाऊ.
बर.
चल. घातली का?
हो.
घातली का नाही? अरे फटक्यात घालणं ना, ना कोणी येऊन जाईल ना. घाललं, घालली का?
हो.
चल. होय जमलं की बा, चांगली आहे की चप्पल.
हो.
अरे काय माणूस आहे रे मायच्यान तू. ते मागे शनी लागली की पुढे साडेसाती लागली का मागे, ते काय खरं नाही. चल जा बरं, गिलास पाणी आण बरं.
माय व आता दिसलं घर तुम्हाला सकाळचं, कुडी गंडारल ते सकाळचे.
अरे त्या निलेश भाऊ सोबत गेला होता जरा मंदिरात.
कधी तर त्या देवाजवळ डोकं टेकवता नाही आणि आज भला देव पावलता जायले.
काय झालं मग गेला आता?
काय झालं, त्या म्हशीले चारा पाणी करायचा राहिलाय, वाडा झाडायचा राहिला आणि हा किराणा, हे घ्या, हा किराणा राहिलाय सकाळचा, घेऊन या तर पहिले जा.
अरे पहिले पाणी तर पाच.
हव माय.
काय बाई आहे बापा.
हे घ्या आणि हे घ्या पैसे.
आलाच नाही.
किरण, हा किरण.
आणला का?
हे घे, हे घे सामान आण, हे घे लिस्ट.
का वा, 20 रुपये कुठे गेले?
म्हणजे मी या घरचा मर्द आहे आणि तुम्हाला हिशोब मागते? अरे तांबाखू घेतल ती.
जा, काम पडले ते काम करा.
वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं. ए, बादशाह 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 बादशाह. ए भाऊ, ये नीलेश भाऊ आला परत?
हा भाऊ.
काय म्हणतो?
काही नाही भाऊ, तू याकडेच बसेल आला रिकामा.
काय मग, बरं झालं मंदिरावर आज?
हा बे भाऊ, मस्त चालते.
हा बाई, काय बाई, मजा झाली झाली ते.
<laughs> मस्त झाली जोरात. अरे हा किस्सा सोड, माझ्या घरचा किस्सा ऐक.
कोणता रे भाऊ?
अरे बाई भनभन करते आणि कवडीची इज्जत देत नाही भाऊ.
अरे लग्न करणे काही सोपी गोष्ट नाही काही. असा दबाव ठेवणा पडतो बाईवर, असा दोर ढिल्लान सोडणार पडत, टायमा टायमावर अशी आर रोशनी पडते, समजलं का?
हे घ्या, हे कपडे बी धुवून टाक जा.
मी धुणार कपडे हा?
काय म्हटलं?
अरे मी पहिले भांडे घशील, मग नंतर कपडे धुईल.
हा.
अरे पैस ना रे भाऊ. अरे अरे ए, नाना. नमस्कार मित्रांनो, मी dilip marathe.
मी kiran marathe.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा
आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे नातेवाईक आणि मित्रांना व्हॉट्सअप फेसबुकवर व्हिडिओ नक्की शेअर करा.
ना, हा कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.